श्री स्वामी समर्थ. डोक्यावरचे कर्ज वाढत आहे, पैसा टिकत नाही. कर्ज फिटण्यासाठी उपाय म्हणजे श्रीयंत्रावरती kunkumarchan. लक्ष्मी प्राप्तीची उच्च कोटीची सेवा म्हणजे kunkumarchan होय. kunkumarchan म्हणजे काय? हे kunkumarchan कधी करावे? कुंकुमार्चनचे एवढे महत्व का आहे? kunkumarchan केलेल्या कुंकवाच्या नंतर काय करायचे? kunkumarchan करताना कोणते स्तोत्र मंत्र म्हणावेत? ही सर्व माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. kunkumarchan म्हणजे इच्छित देवी देवतांचा नाम जप स्तोत्र म्हणत श्रीयंत्रावरती, मूर्तीवरती किंवा फोटोवरती चरणापासून ते डोक्यापर्यंत वाहिलेल्या कुंकवाला kunkumarchan म्हणतात. हे kunkumarchan आपण अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्री, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, नवमी, गुरुपुष्यामृत योग, अक्षय नवमी या दिवशी अवश्य करावे. दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचत देखील आपण कुलदेवीच्या टाकावर kunkumarchan करू शकतो. असे केल्यास ते खूप पुण्यकारक व शुभ फलदायी असते. तर हे kunkumarchan आपल्याला कुलदेवीच्या टाकावरती, लक्ष्मीच्या मूर्तीवरती, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती, श्रीयंत्रावरती करता येते. जर घरी ह्यामधील काहीच नसेल तर सुट्या नाण्यांवरती आपण kunkumarchan करू शकतो. घरी महालक्ष्मी मातेचा किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर त्यावरही kunkumarchan करता येते. सुपारीला लक्ष्मी समजून देखील आपण kunkumarchan करू शकता. शेवटी आपला भाव महत्वाचा आहे. आपण कोणत्या भावाने पूजन करतो हे महत्वाचे असते. पूजेला सुरुवात करण्या अगोदर धूपदीप प्रज्वलित करून घ्यावा. शक्यतो दिवा गाईच्या तुपाचा असावा. तुपाचा नसेल तर तेलाचा लावू शकता. kunkumarchan करताना उत्तर दक्षिण बसू नये. पूर्वेकडे पश्चिमेकडे तोंड करून बसावे. बसण्यासाठी खाली आसन घ्यावे. त्यानंतर पूजनाला सुरुवात करावी. एक पाट घ्यावा. पाटावरती लाल वस्त्र अंथरावे. ताम्हण किंवा प्लेट घेऊन त्यामध्ये श्रीयंत्र ठेवावे. श्रीयंत्र ठेवत असताना खालून वरतीपर्यंत जी टोकं सरळ रेषेत येतात ती आपल्या समोर असावे. हे असे एकाच बाजूला असते. श्रीयंत्र ताम्हणात ठेवून श्रीयंत्रावरती साध्या पाण्याचा, गाईच्या दुधाचा अभिषेक करू शकता. अभिषेक करताना ललिता सहस्त्रनाम स्तोत्र, ललिता पंचक, श्रीसुक्त एक वेळा किंवा सोळा वेळा म्हणावे. कमलात्मक मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा म्हणावा. षोडशी मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा म्हणावा. तुम्हाला जे जमेल ते म्हणून अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर श्रीयंत्र स्वच्छ पुसून कोरडे करून घ्यावे. ताम्हणात व्यवस्थित ठेवावे. kunkumarchan करताना ह्या कमळगट्ट्याच्या माळेचा वापर करावा. ही माळ कायमच श्रीयंत्रावरती ठेवावी. माळेने पूर्ण श्रीयंत्र झाकणार नाही याची काळजी घ्यावी. महालक्ष्मी मातेला कवडे अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे कवड्यांची माळ ही घालू शकता. श्रीयंत्राला सुगंधी फुलांचा अत्तर लावावा. जिथे सुगंध असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. श्रीयंत्राची पंचोपचार पूजा करावी. गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करावीत. तुळशीपत्रही अर्पण करू शकता. त्यानंतर तीन वेळा धूप ओवाळावा.
धूप ओवाळून झाल्यानंतर तीन वेळा दिवा ओवाळावा. नैवेद्यासाठी पाण्याचे चौकोनी भरीव मंडल करून त्यावरती नैवेद्य ठेवावा. नैवेद्यासाठी खडी साखर वापरावी. जे काही नैवेद्य दाखवण्यासाठी मंत्र आहेत ते म्हणत नैवेद्य दाखवावा. अशी पंचोपचार पूजा झाल्यानंतर नमस्कार करावा. कुंकुमार्चनला सुरुवात करण्यापूर्वी मंगल तिलक करावे. पुरुषांनी कपाळाला अष्टगंध लावावे, स्त्रियांनी हळदी कुंकू लावावे. तिलक लावत असताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणावा. नंतर आचमन करावे. आचमन म्हणजे उजव्या हातावर डाव्या हाताने एक पळी पाणी घेऊन ते प्राशन करावे. ओम श्री महाकालिकाय नमः असे म्हणून पाणी प्यावे. परत ओम श्री महालक्ष्मी नमः असे म्हणून परत पाणी प्यावे. ओम श्री सरस्वती नमः म्हणून परत पाणी प्यावे. त्यानंतर हातात पाणी घेऊन ओम श्री राजराजेश्वरै नमः असे म्हणून पुढच्या तामणात पाणी सोडावे. हे झाले आचमन. आचमन झाल्यावर प्राणायाम करावे. प्राणायाम येत असेल तर करू शकता. त्यानंतर संकल्प करण्यासाठी हातात पाणी, थोड्या अक्षता घ्याव्यात व हा संकल्प करावा. संकल्प करत असताना आद्य शुभ तिथोपासून सुरुवात करावी. ज्या काही अविवाहित महिला मुली असतील निळ्या रंगातील ओळी वाचून संकल्प करावा. विवाहित सुहासिनी महिलांनी गुलाबी रंगाने दर्शवलेल्या रेषेचा संकल्प करावा. ज्या काही विधवा घटस्फोटित महिला असतील त्यांनी संकल्प करत असताना ज्या काही जांभळ्या रेषा असतील त्या रेषेचा संकल्प करावा. संकल्पाची सुरुवात आद्य शुभ तिथोपासून श्रीयंत्रसे देवता पूजनम अहम करिष्ये पर्यंत आहे. ज्या काही महिला असतील, सुहासिनी स्त्रिया असतील किंवा विधवा स्त्रिया असतील त्यांनी संकल्प करत असताना आपापल्या ओळीचा जो तो संकल्प करावा. पुरुषही kunkumarchan करू शकतात. पुरुषांनी संकल्प करताना रंगवलेल्या ज्या ओळी आहेत त्या सोडून सगळा संकल्प करावा. संकल्प झाल्यावर सरळ हाताने पाणी तामणात सोडावे. kunkumarchan करत असताना हळदीचे शुद्ध कुंकू वापरावे. कुंकवाची वाटी तामणासमोर ठेवावी. करंगळी सोडून करंगळी शेजारील बोट अनामिका, मध्यमा आणि अंगठ्याच्या सहाय्याने आपल्याला kunkumarchan करायचे असते. मृगी मुद्रा करून चिमटीमध्ये बसेल एवढे कुंकू घ्यावे. श्रीसुक्त एकदा किंवा सोळा वेळा म्हणत kunkumarchan करू शकता. तुम्हाला जर एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा अशा प्रकारे करायचे असेल तर फक्त फलश्रुती वाचू नये. फलश्रुती शेवटचे सुक्त वाचताना पूर्ण वाचावी. श्रीसुक्ताची फलश्रुती वाचत असताना हात जोडून बसावे, त्यावेळी kunkumarchan करू नये. अशा प्रकारे थोडे थोडे कुंकू चिमटीने श्रीयंत्रावरती सोडावे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा म्हणू शकता. कमलात्मक मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा म्हणू शकता. त्याचप्रमाणे नवार्णव मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, षोडशी मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा म्हणावा. सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा म्हणावे. श्री लक्ष्मीचे एकशे आठ नावे म्हणूनही तुम्ही kunkumarchan करू शकता. देवीचे एकशे आठ नावे घेऊन kunkumarchan करता येते. अशा प्रकारे kunkumarchan करावे.
हे सगळे स्तोत्र मंत्र तुम्हाला दिंडोरी प्रणित नित्यसेवेमध्ये मिळतील. श्रीसुक्त म्हणत असताना श्रीसुक्ताच्या प्रत्येक ऋचेला जर कमलात्मक मंत्र जोडून kunkumarchan केले तर खूप चांगले असते. श्रीसुक्ताची एक ऋचा म्हणायची, श्री स्वामी समर्थ म्हणायचे, नंतर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमो नमः म्हणत श्रीयंत्रावरती kunkumarchan करावे. या सेवेने कर्ज निवारण होते. या श्रीसुक्तामध्ये एकूण सोळा ऋचा आहेत. प्रत्येक ऋचेला आपण हा कमलात्मक मंत्र जोडून kunkumarchan करावे. अशा प्रकारे kunkumarchan केल्यास लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग सापडतो व ती व्यक्ती ऋणातून मुक्त होते. दुर्गा अष्टोत्तर नामावली तसेच लक्ष्मी अष्टोत्तर नामावलीनेही kunkumarchan करू शकता. ललिता सहस्त्रनाम स्तोत्र वाचत kunkumarchan करता येते. या श्रीयंत्राची मुख्य अधिष्ठात्री देवी म्हणजे श्री ललिता देवी होय. ललिता मातेचे आसन म्हणजे श्रीयंत्र होय. म्हणून ललिता सहस्त्रनाम स्तोत्र वाचून kunkumarchan केल्यास अतिशय फलदायी ठरते. विधवा स्त्रियांनी kunkumarchan करायला चालते का? तर नक्कीच चालते, कारण देवाला सगळी मुले सारखीच असतात. देव तुम्ही विधवा आहात काय विवाहित आहात हे बघत नाही, तर तुमच्या मनातील भाव बघतो. विधवा स्त्रियांनी कपाळाला कुंकू लावले तरीही चालते. कपाळ सोडून थोडेसे खाली लावावे. हे kunkumarchan का व कशासाठी करावे, एवढे कुंकुमार्चनला महत्त्व का असते ते पहा. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते. ज्यावेळी आपण देवीच्या मूर्तीवरती kunkumarchan करतो त्यावेळी त्यातील शक्ती जागृत होते. ही जागृत झालेली शक्ती कुंकवात उतरते. नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळाला लावल्यावर देवीची शक्ती ऊर्जा आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुहासाकडे ब्रह्मांडातील शक्ती तत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत प्रथम स्थान आहे. देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. या कारणांमुळे देवीला kunkumarchan करणे अतिशय प्रिय असते. आपला जे काही मनोवांछित संकल्प असेल तो पूर्णत्वाला जातो, आशीर्वाद मिळतात, घरात सुख शांती लाभते. हे kunkumarchan केलेले कुंकू एक दिवस तसेच ठेवावे. kunkumarchan झाल्यावर देवीची आरती करावी. दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणावी. केलेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी, कुलदेवाच्या चरणी, कुलदेवीच्या चरणी, लक्ष्मी नारायणाच्या चरणी अर्पण करावी. कोणतीही सेवा मनोभावे केल्यास आपल्याला अनुभव नक्कीच येतात. दुसऱ्या दिवशी kunkumarchan केलेले कुंकू व्यवस्थित साफ करावे. जमा झालेले कुंकू टाकून न देता ते एका डबीत भरून साठवून ठेवावे. हे kunkumarchan केलेले कुंकू परत देवपूजेसाठी वापरू नये. याचा वापर आपल्या स्वतःच्या कपाळाला लावण्यासाठी करावा. आपल्या घरातील सदस्यांनी हे रोज कुंकू लावावे. घरातील ज्या काही स्त्रिया असतील, पुरुष असतील, लहान मुला मुलींनी हे कुंकू रोज आपल्या कपाळी लावावे. हे लक्ष्मी प्राप्तिकारक व्रत असल्यामुळे हे कुंकू बाहेर कोणालाही देऊ नये. घरी जर नातेवाईक पाहुणे आले तरीही त्यांना हे कुंकू देऊ नये. ज्या मुला मुलींचे विवाह जमत नसतील त्यांनी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनची सेवा करावी. विवाहासाठी श्रीयंत्रावरती kunkumarchan कसे करावे, कोणते स्तोत्र म्हणावेत, हा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. महालक्ष्मी माता तुमच्या सगळ्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करो. ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. ही माहिती व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. श्रीयंत्रावरचे कुंकू साफ कसे करायचे तो शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, ते नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.